प्रसिद्धीकरण पण करतो, ऑर्डर करत असतो, जाहिरातीच्या देतो आणि 10-15 ठिकाणी कलेक्शन पॉईंट ठेवणार आहे.
आणि ते आसपासच्या जी विहिरी आहेत ना, त्या विहिरीत एक तिथल्या तिथलीच लोक जातात बघा. शेजारी आसपासची लोक जातात, तिथे एक लोक
1-2% जे घडतंय ना ते
आपण करून दिले, कारण तिथं बंदोबस्त आहे, व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि काय होतं, एखाद्या तर ठिकाणी गेलं, कुटुंबातले लहान मुलं असतात, कोणीतरी असतं आणि मग.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. आज गणपती मंडळ व सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंटकडे लोड असतो किंवा त्याप्रमाणे जबाबदारी असते. आपण प्रत्येक डिपार्टमेंटची काय जबाबदारी या संदर्भात या ठिकाणी आलो आहोत. आपण तहसील कार्यालय बार्शी या ठिकाणी आहोत. आपल्या बरोबर पोलीस अधिकारी सर आहेत. आपण त्यांची जबाबदारी सर्वप्रथम जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार. आज बार्शी तालुक्यामध्ये आगामी गणपती उत्सवाच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली गणपती उत्सव मंडळाचे सदस्य आणि शांतता कमिटीचे सदस्य याची मीटिंग घेण्यात आलेली आहे. या मीटिंगमध्ये गणपती मंडळाचे जे सर्व अध्यक्ष आणि सदस्य उपस्थित होते त्यांना प्रशासनातर्फे बऱ्याच सूचना दिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही सर्व विभागाची परमिशन घ्यायची आहे, परवानगी घ्यायची आहे, विना परवाना कुणीही गणपती बसवायचा नाही. त्यानंतर CCTV camera प्रत्येक गणपतीने बसवणे बंधनकारक आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. सर्वांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टिकोनातून ते कॅमेरे बसवण्यासाठी त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी गणपती विसर्जन च्या ठिकाणी विसर्जनाच्या वेळेस पाण्यामध्ये पडून वगैरे अपघात होऊन वाईट घटना घडतात. तर त्या घटना टाळण्यासाठी सुद्धा गणपती विसर्जनाच्या ठिकाणी लहान मुलांना घेऊन येऊ नये आणि जी मर्यादा कुठपर्यंत यायचं ती मर्यादा आखून ठेवलेली आहे तिथपर्यंतच यायचं, त्याच्या पुढे यायचं नाही असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी पण या ठिकाणी उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की घरगुती गणपती यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळं आजूबाजूच्या सगळ्या विहिरींना आणि तलावांना पाणी भरपूर आहे, त्यामुळे घरगुती गणपती अधिकृत विसर्जनाचे ठिकाण सोडून इतर ठिकाणी सुद्धा विसर्जनासाठी घेऊन जातात. त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता जास्त असते. तर नगरपालिका प्रशासनातर्फे जवळपास 15 ते 16 घरगुती गणपती कलेक्शन पॉईंट केलेले आहेत. तर घरगुती गणपती बसवणाऱ्या सर्व नागरिकांना एक विनंती आहे की तुम्ही विसर्जन तलाव किंवा विहिरीच्या ठिकाणी जाऊन न करता नगरपालिकेचे जे अधिकृत कलेक्शन सेंटर आहे अशा ठिकाणी तुमचे गणपती तिथं जमा करा, जेणेकरून नगरपालिका प्रशासन त्यांना व्यवस्थितरित्या विसर्जित करील व काही अनुचित किंवा अघटित प्रकार घडणार नाही. त्याचप्रमाणे गणपती मंडळांना आम्ही असं सुद्धा आवाहन केलेलं आहे की माननीय कलेक्टर साहेब आणि पोलीस अधीक्षक साहेब यांनी काल जिल्हा स्तरावरची शांतता कमिटी बैठक घेतली, त्यामध्ये से नो डीजे ही मोहीम त्यांनी राबवलेली आहे. तर सर्व गणपती मंडळांना आम्ही असं आवाहन केलंय की तुम्ही डीजे आणि डॉल्बी लावू नका, पारंपरिक वाद्य लावा. आम्ही सुद्धा आमच्या स्तरावरती आमच्या हद्दीमध्ये जे गणपती बसतात त्यांना डीजे डॉल्बी न लावण्याबाबत ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत. आणि पारंपरिक वाद्य वाजवणारे गणपती, सामाजिक उपक्रम घेणारे गणपती आणि जाग्यावरच विसर्जन करणारे गणपती असे एक निकष ठरवून पूर्ण गणपती मंडळाचं परीक्षण करून प्रथम 1, 2, 3 क्रमांक आम्ही काढू आणि त्या गणपती मंडळांना आम्ही प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव पण करू आणि त्यांना शुभेच्छा पण देऊ. तर सर्वांना विनंती आहे की से नो डीजे ही मोहीम जी चालू आहे त्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे. कुणीही डीजे आणि डॉल्बी लावायचं नाही. ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायदा जो आहे त्याचं तंतोतंत पालन करायचं आहे. गणपती मंडळाच्या ठिकाणी महिलांची आणि लहान मुलांची सुरक्षा हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. त्यावेळेस गणपती मंडळाच्या सदस्यांनी स्वयंसेवक ठेवून त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेसाठी काळजी घ्यायची आहे. पोलीस प्रशासन तर सतर्क आहेच, जबाबदारी आहेच, परंतु नागरिकांनी सुद्धा स्वतः सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. गौरी विसर्जन झाल्यानंतर बऱ्याच महिला आणि लहान मुले गणपती मंडळाचे देखावे बघण्यासाठी येतात, तर त्यावेळेस त्यांनी त्यांच्या दागिन्यांची आणि मौल्यवान वस्तूंची काळजी घेणे पण गरजेचं आहे. दुसरा आणखी एक महत्त्वाचा विषय आहे की गणपती मंडळाच्या ठिकाणी देखावे जे आहेत ते असे खुले जर ठेवले तर जास्त गर्दी होणार नाही. एकाच वेळी जास्त लोक गणपतीचा देखावा बघतील आणि निघून जातील, त्यामुळे तिथं गर्दी चेंगराचेंगरी असे प्रकार होणार नाहीत. तर तशी एक खबरदारी घेण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे.
आपल्याबरोबर MSCB चे अधिकारी आहेत. सर, आपली प्रोसेस काय राहणार आहे, म्हणजे MSCB कशा प्रकारे त्याच्यामध्ये रोल राहणार आहे?
गणेश उत्सवमध्ये टेम्पररी कनेक्शन घेणे बंधनकारक आहे असं आम्ही सगळं गणेश मंडळांना सांगितलंय आणि आम्ही सेम डे आम्ही त्यांना वीज पुरवठा देण्याचं नियोजन आमचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे पूर्ण गणेश उत्सवामध्ये आणि येऊ घातलेल्या पुढील सणांसाठी देखील वीज पुरवठा अखंडित राहील याची आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर ह्या गणेश उत्सवादरम्यान गणेश मंडळांनी ELCB लावून घ्या, म्हणजे होणारे लिकेज करंट वगैरे असेल तर ते त्यातनं आपल्याला सुटका होईल आणि अपघात टळू शकेल असे आम्ही. हां, डिपॉझिट लोडप्रमाणे दिलं जाईल, तर मिनिमम ते 2100 रुपये डिपॉझिट आहे आणि जसा लोड जास्त असेल त्याप्रमाणे ते वाढेल.
पाहिलं की गणपती हा आनंदाचा उत्सवाचा सण आहे, त्यामध्ये गौरी पण येतात. सर्व महिलांची काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या, आपण देखील सुरक्षित राहा, सर्वांना सुरक्षित करा. आणि जसं सर्व शासकीय टीम आहे, सर्वांचे रोल्स राहणार आहेत, आपण देखील चांगल्या पद्धतीचा रोल करा. CCTV कॅमेरे बसवा सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा करा असं सर्वांचंच म्हणणं आहे. मी देखील असं सांगेल. कॅमेरा मी Ganesh Shinde, Zee Marathi news.